मित्रांनो, आज 15 ऑगस्ट आहे. तिरंगा फडकतोय, भाषणे होत आहेत, मिठाई वाटली जाते, शाळा कॉलेजमध्ये देशभक्तीचे गाणी वाजत आहेत आणि मग दुपारी 12 वाजता आपण आपल्या घरात सोफ्यावरती मोबाईल हातात घेऊन सुट्टी एन्जॉय करायला बसतो. पण तुम्हाला कधी वाटलं आहे का, ही सुट्टी खरं तर सुट्टी नाही, ती तर आपल्या कर्तव्याची आठवण आहे. आपण आजच्या मोकळा श्वास घेतो तो आपल्याला सहज मिळालेला नाही. स्वातंत्र्य हा एक दिवसात मिळालेला चमत्कार नाही, तो आहे 90 वर्षाचा संघर्ष फल. 1857च्या पहिल्या स्वातंत्र्य दिवसापासून ते 1947च्या 15 ऑगस्टपर्यंत हजारो वीरांनी आपले जीवन देशासाठी अर्पण केलं. कुणी तुरुंगात सडले, कुणी फाशीच्या दोरावरती हसत चढले, कुणी आपल्या कुटुंबाला, आपल्या स्वप्नांना सोडून रणांगणात उतरले. भगतसिंगने वयाच्या 23व्या वर्षी मृत्यूला मिठी मारली. नेताजी सुभाषचंद्र बोसने देशासाठी जपानच्या रणांगणात जीव धोक्यात घातला आणि महात्मा गांधीजींनी अहिंसेचा मार्ग दाखवून ब्रिटिश साम्राज्याला हलवून टाकलं. आज आपण स्वातंत्र्य दिन म्हणतो, पण त्यावेळी तो बलिदान दिन होता. आपल्याकडे आज कुणी आपल्याला गुलामी बनवायला आलेला नाही. सीमेवर भारतीय सैनिक उभा आहे, जो थंडी, ऊन, पावसाला गोळ्या सगळं सहन करतो, फक्त आपण सुरक्षित राहावं म्हणून. पण प्रश्न असा आहे, आपण आपल्या भागाचं कर्तव्य पार पाडतो का? देशभक्ती ही फक्त 15 ऑगस्ट आणि 26 जानेवारीपुरती मर्यादित आहे का? तिरंगा फक्त डीपी बदलण्यासाठी आहे का? देशासाठी जगणं म्हणजे फक्त युद्ध लढणं नाही, ते आहे प्रामाणिक राहणं, कर न भरणं टाळणं, भ्रष्टाचार न करणं आणि आपल्या कामात सर्वोत्तम देणं. आपण जो रस्ता वापरतो, ती शाळा, ती वीज, सगळं देशाचं आहे. त्याचं रक्षण, विकास ही आपली जबाबदारी आहे. 15 ऑगस्ट आपल्याला सांगतो, स्वातंत्र्य जिंकलं आहे, पण त्याचं रक्षण करायचं आहे. आपल्या देशात अजूनही शिक्षण न मिळालेले मुलं आहेत, अजूनही रुग्णालयात बेड नसलेले रुग्ण आहेत, अजूनही शेतात आत्महत्या करणारे शेतकरी आहेत. जर तुम्ही डॉक्टर आहात, रुग्णाला देवासारखे वागवा. जर तुम्ही शिक्षक आहात, फक्त अभ्यास नव्हे, मूल्य शिकवा. जर तुम्ही विद्यार्थी आहात, फक्त गुण नव्हे, चरित्र घडवा. आणि जर तुम्ही नागरिक आहात, प्रामाणिक कर भरून, नियम पाळून देशाला बल द्या. देश बदलायला नेता बदलण्याची गरज नाही लागत, नागरिक बदलले तरी देश बदलतो. मित्रांनो, आज तिरंगा फडकतोय तो आपल्या बलिदानी वीरांच्या रक्ताने रंगलेला आहे. त्या भगव्या रंगात त्याचा त्याग आहे, पांढऱ्या रंगात त्याची शुद्धता आहे आणि हिरव्या रंगात त्याच्या स्वप्नांचा सुगंध आहे. त्या चक्रात देशाची प्रगती, वेग आणि न्याय आहे. 15 ऑगस्ट ही फक्त एक तारीख नाही, तो एक करार आहे आपल्या आणि आपल्या देशामध्ये. करार असा की तुम्ही आम्हाला स्वातंत्र्य दिलं, आता आम्ही त्याचे रक्षण करू. तर चला, या 15 ऑगस्टला फक्त सुट्टी म्हणून न पाहता ते आपल्या कर्तव्याची आठवण म्हणून साजरी करू. कारण देश फक्त नकाशावर नसतो, तो आपल्या मनात असतो. आणि जोपर्यंत आपल्या मनात देशभक्तीचा तिरंगा फडकतो, तोपर्यंत भारत अजिंक्य राहील. जय हिंद, जय महाराष्ट्र.